गणपती ए, चालू करूया का?
गणपती गजानन
मोरया. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे जळके मन मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो बरा, झुंझुनती नकुळी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गणवारी तुर्वी संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी. एका जनार्दनी श्री दत्त जान. जय देव जय देव जय श्री दत्ता, आरती ओवाळी आरती भक्तिता. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओ बाळू तुझे कैवल्य धामा. जय देव जय. धनगर कुळाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला, बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय देव जय जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओ वाळू तुझे. जय देव जय देव. मेंढ्या राखीती उन्हातानात, मुक्या प्राणावर अपार प्रीती, नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्ताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओ वाळू तुझे कौल. जय देव जय देव. भूतावी रूपात अवधूत आले, मामानी त्या सत्व पाहिले, अवघड विधीचे पाणी पाजता, आशीर्वाद देती प्रसन्न होता. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. दीन दुबळ्यांना मामा रक्षिती, निपुत्रिकाला मामा संतान देती, कोण्या रोग्याला औषध देती, भंडाराचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू कैवल्य धामा. जय देव जय देव जय बाळूमामा. पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देवी वचन आपुल्या भक्ता, भीमापुरी गावी चक्री समाधिनी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती ओवाळू तुझे कैवल्य धामा. जय देव जय देव. युगे अठ्ठावीसे उजळी उभा, वामन रुक्माई जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जुलगा. जय देव जय. छत्रपाळा सुवर्णाची कमळे माळा गळा, राई रुक्माबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जुलगा जय देव जय. ओवाळू आत्या करून जायती चंद्रभागेमध्ये सोडून या देती दिंड्या पताका वैष्णव नाचती पंढरीचा वर्मा वर्मा वाकिती. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जुलगा जय देव जय. आणि कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागेमध्ये करती दर्शन मात्र तया हो मुक्ती केशवाचे नाम दे बाळूमामा. जय देव जय देव जय पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पायी जुलगा जय देव जय. वटांनी वंदन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन बायो वाळे नमन तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्याद्रम तमेव तमेव सर्व मौदे कायेन वाचा मनसेंद्रिय वा बुद्धात्मा वा प्रसन्न करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणासी समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव सीताराम माधवम गोपिकावल्लभं जानकी नायक रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षु नको गुणवंता अनंता प्रभू नायका मागण्याच्या ज्या ज्या स्थळे मंजाय माझे त्या त्या स्थळे निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी ते ते तुझे सद्गुरु पाय धुनी. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गणपती गजानन मोरया. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मंगल मूर्ती ganpatibappa. एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार. बोल की.